पिंपळनेर येथील उमेश जगताप याचा उपचारादरम्यान अखेर मृत्यू. दिनांक सतरा रोजी पिंपळनेर येथील चिकसे रोड येथे रात्रीच्या सुमारास ठीक नऊ वाजता समोरासमोर झालेल्या दोन मोटरसायकलींच्या अपघातात उमेश जगताप हा गंभीर जखमी झाला. उमेशला स्थानिक नागरिकांच्या मदतीने प्राथमिक उपचारासाठी पिंपळनेर येथील सिद्धेश्वर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, परंतु अपघातात डोक्यात गंभीर इजा झाल्या कारणाने अधिक उपचारासाठी पिंपळनेर येथील डॉक्टरांनी धुळे येथील हॉस्पिटल येथे पुढील उपचारासाठी पाठविले. धुळे येथे उपचार सुरू असताना उमेशचा मृत्यू झाला. उमेशच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या समोरचे वाहन चालकाविरुद्ध पिंपळनेर पोलीस ठाण्यात उमेश जगताप यांचे चुलत भाऊ प्रशांत पांडुरंग जगताप यांनी फिर्याद दिली आहे. सदर घटनेचा तपास पिंपळनेर पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत आहेत. गुरुवारी एकोणावीस रोजी उमेश यांच्यावर दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आला. उमेशच्या अंत्ययात्रेप्रसंगी परिसरातील मोठा जनसमुदाय उसळला. उमेश हा शेतीसह दुग्ध व्यवसाय करीत होता. मनमिळावू स्वभाव असल्याने मित्रवर्ग मोठ्या संख्येने अंत्यसंस्कारासाठी उपस्थित होते. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.